एडवोकेट अंकिता जगन्नाथ सोनावले यांची इंडियन लिटिगेशन फेलोशिप दोन हजार पंचवीस सव्वीससाठी भारतातून प्रथम निवड झाली. त्यांना नुकताच महाराष्ट्र व गोवा बार काउन्सिलकडून वकिली सनद प्राप्त झाल्याबद्दल त्यांचे सर्व स्तरातून कौतुक करण्यात येत आहे. नुकताच त्यांचा सातारा रहिमतपूरचे भाजपचे शहर अध्यक्ष सुहास माने, उपाध्यक्ष दिलीप शेवाळे पाटील, भाजपचे जिल्हा सचिव ओबीसी मोर्चा हनुमंतराव जाधव भाऊ, ॲडव्होकेट अंकिताचे वडील व भाजपचे सातारा जिल्हा उपाध्यक्ष अनुसूचित जाती मोर्चा श्री जगन्नाथ सोनावले यांच्यातर्फे व इतर सर्व सामाजिक संघटनेतर्फे संयुक्तपणे जोरदार कौतुक व अभिनंदन करण्यात आले. याबाबत बोलताना ॲडव्होकेट अंकिता सोनावले यांचे वडील व भाजपचे श्री जगन्नाथ सोनावले म्हणाले, हा अंकिताच्या कठोर मेहनतीचा आणि सातत्याने केलेल्या अभ्यासाचा विषय असून सध्या ॲडव्होकेट अंकिता नॅशनल लॉ युनिव्हर्सिटी संभाजीनगर येथे एल एल एमचे शिक्षण घेत असून अभ्यासाबरोबरच ती संभाजीनगर, मुंबई उच्च न्यायालय आणि सातारा जिल्हा न्यायालय येथे प्रॅक्टिस करत आहे. अंकिताचे मूळगाव पिंपरी, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा या गावी पण तिचा कौतुक सोहळा पार पडला. यावेळी शेकडो नागरिक उपस्थित होते. Satark Live News करिता पत्रकार प्रकाश भोकरे, जयसिंगपूर.